जालन्यातल्या वडीगोद्रीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष निर्माण झालाय. परस्परांविरोधात घोषणाबाजीवरून सुरू झालेला संघर्ष आता हाणामारीपर्यंत पोहोचलाय. सरकार या प्रकरणात बघ्याच्या भूमिकेत असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय.
जालना जिल्ह्याच्या वडीगोद्रीमध्ये मराठा आंदोलक विरुद्ध ओबीसी आंदोलक असा संघर्ष सुरू झालाय. आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंदोलक थेट गुद्द्यावर उतरलेत. शुक्रवारी रात्री वडीगोद्री गावात मराठा आणि ओबीसी आंदोलकांनी एकमेकांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पोलिसांनी वेळीच मध्यस्थी करून दोन्ही गटांना शांत केलं. तरीही हा वाद शांत होण्याचं नाव घेत नाहीये. सकाळपासून मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलकांमध्ये पुन्हा शाब्दिक चकमक झडली.
तर मुख्यमंत्री महोदयांच्या तोंडी ओबीसीची भाषा कधी येत नाही, म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांचं लक्ष ओबीसीच्या प्रश्नांकडे, ओबीसीच्या आक्रोशाकडे जावं म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना काही वास्तव प्रश्न विचारलेले आहेत. त्यामध्ये वावगा आम्हाला काहीच वाटत नाही. या रोडवरून जाता येता 4-4 5-5 गाड्यांच्या झुंडी यायच्या, थांबायच्या, जायच्या आणि पोलिसावर आरेरावी ठीक आहे, पोलिसाचा त्यांचा प्रश्न होता, पण लगेच त्यांनी घोषणा सुरू केल्या. मग घोषणा सुरू केल्यानंतर ऍक्शन रिॲक्शन ओबीसीच्या बांधवांनी घोषणा दिल्या.
मराठा आणि ओबीसी समाजामध्ये सरकारमधील काही लोक मुद्दाम भांडणं लावत असल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केला आहे.
रस्ता अडवल्यावर होणारच ना. आमच्यामुळं तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तरी तुम्ही भांडण निकत घेणार. आम्ही कोणाचं नाव थुकतो का? मग तुम्ही बळच कोण थुकासाठी? काही मर्यादा आहे असतात ना राव, असं थोडं आहे एवढं लगे एवढं नसतं ना. तुमचं मोठभर समाज आहे म्हणून काय तुम्ही कधी काही बोलत राहणार, आम्ही ऐकून घेणार. आता किती दिवस चालणार आहे?
सरकार कोणत्याही समाजाला शांत बसवण्याच्या मानसिकतेत नसल्याचा आरोप विरोधकांनी केलेला आहे.
सरकारनेच या सगळ्या दोन्ही समाजामध्ये जास्त संघर्ष निर्माण होणार नाही याची काळजी घेणं आवश्यक होतं. सरकार पूर्ण अपयशी ठरले. महाराष्ट्रातले जाती जातीतले धर्माधर्मातले हे तिढे वाढू नयेत किंवा दरी वाढू नये किंवा दरी तयारच होऊ नये असा प्रयत्न सरकारने कधीच केलेला दिसत नाही.
आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करत असताना कोणीही हिंसाचार करून कायदा हातात घेऊ नये असं आवाहन देवेंद्र फडणवीसांनी केलं आहे.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही, याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली.
मराठा आणि ओबीसी वादाच्या तापलेल्या तव्यावर सगळ्याच राजकीय पक्षांना मतांची पोळी भाजायची आहे. याच प्रयत्नात दोन्ही समाजाचं न भरून येणारं नुकसान होईल अशी भीती मात्र व्यक्त केली जाते आहे.
सुधाकर जाधवसह सचिन बडे, Lokshahi Marathi, Jalna.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.